श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला आठ नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. पण नागपंचमीच्या दिवशी आपल्याला घरात चुकूनही ह्या दोन भाज्या बनवायच्या नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या भाज्या बनवल्या गेल्या किंवा खाल्ल्या गेल्या तर त्यामुळे आपल्यावर नागदेवता हे रुष्ट होतील आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागेल. त्याचबरोबर आपल्याला फक्त इथे एक चमचाभर दूध अर्पण करायचं आहे. तर ते कुठे अर्पण करायचं आहे आणि त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी खायच्या नाही त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचे आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी नागदेवतेबरोबर महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि अकरा पळी पाणी आपल्याला शिवलिंगावर अभि अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे, पुन्हा तुम्हाला अकरा पळी दुधाने अभिषेक करायचा आहे, पुन्हा त्यांच्यावर अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा. अशा रीतीने त्यांना अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना भस्म अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांना पांढरी फुलं अतिशय प्रिय ती अर्पण करायची. त्यांना पांढरी मिठाई प्रिय आहे ती अर्पण करून घ्यायची. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशा रीतीने महादेवांची सुद्धा विधिवत पूजाही करायची आहे. महादेवांची पूजा केल्याने कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर त्या दोषापासून सुद्धा मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जाणून घेऊया की आपल्याला त्या कोणत्या भाज्या आहेत किंवा ते कोणते दोन पदार्थ आहेत जे आपल्याला चुकून आपल्या घरामध्ये बनवायचे नाहीत. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास हा केला जातो आणि हा उपवास जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सात्विक भोजनच बनवायचं आहे. या दिवशी आपण जेवण बनवताना चुकूनही त्याच्यामध्ये कांदा आणि लसणाचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही आहे. असं तर श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण श्रावण महिना पाळतो, पण जर तुम्ही नाही पाळत असतील, व्रत नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही नागपंचमीच्या दिवशी मांसाहार हा करायचा नाही आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही वांग्याची भाजीही बनवायची नाही आहे. वांगी आणायची सुद्धा नाही किंवा आपल्याला खायची सुद्धा नाही. असं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये वांगं खाणं वर्ज्य मानलं आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणतेही तळलेले पदार्थ खायचे नसतात. त्याचबरोबर आपल्याला मसालेदार तिखट जेवणसुद्धा या दिवशी सेवन करायचं नसतं.
त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी कोणत्याही गरम वस्तू आपल्याला खायच्या नाहीत, म्हणूनच आपल्याला या दिवशी चहा आणि कॉफीचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही कडधान्याचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर बटाट्याचं सुद्धा सेवन आपल्याला करायचं नाही, कारण ह्या सर्व वस्तू पचायला जड जातात. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणत्याही भाज्या चिरायच्या नाही आहेत, भाजायचं नाही आहे, काही तुम्हाला तळायचं नाही आहे, त्याचबरोबर शेतसुद्धा नांगरायचं नाही आहे. अशा ह्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका झाल्या तर त्यामुळे आपल्या नागदेवता हे रुष्ट होऊ शकतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.